नमस्कार मित्रांनो, मराठी विचार या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. जय श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, जर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला आणि यात सांगितलेल्या गोष्टींचे पालन केले तर या जगात अशी कोणतीही शक्ती नाही जी तुम्हाला पुढे जाण्यापासून रोखू शकेल. मित्रांनो, तुम्ही बऱ्याच ठिकाणी वाचले असेल, ब्रह्ममुहूर्तावर माणसाने उठावे असे तुम्ही अनेक लोकांकडून ऐकले असेल. जर तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर उठलात तर हे होईल, ब्रह्ममुहूर्तावर उठले तर ते होईल. पण आज मी सर्व गोष्टी अशा प्रकारे समजावून सांगेन, आजपर्यंत तुम्ही चुका करतच आहात. सकाळी उशिरा उठायचं, उद्यापासून असं करणार नाहीस, कारण आज तर तू उठून गेलाच आहेस. आता जे काम आहे ते उद्या सकाळीच होईल. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशाच 5 चमत्कारांबद्दल सांगणार आहे जे तुमच्या आयुष्यात फक्त आणि फक्त तेव्हाच घडेल जेव्हा तुम्ही सकाळी लवकर उठणार. सकाळी ब्रह्ममुहूर्तावर तुम्ही जागे व्हाल. ग्रंथामध्ये स्पष्ट लिहिले आहे की ब्रह्ममुहूर्तावर उठल्यानंतर ही काम करावे. प्रत्येक कामात महत्त्व दिले आहे ब्रह्ममुहूर्तावर उठण्याचे. पण आजच्या काळात अनुसरून अगदी सोप्या शब्दात इतके साधे की यापेक्षा साधे काही मिळणार नाही. मित्रांनो, जर तुम्ही सकाळी लवकर उठण्यात यशस्वी झालात आणि तेही ब्रह्ममुहूर्तावर, तर तुमच्या आयुष्यात घडणार आहेत हे 5 चमत्कार. जोपर्यंत तुम्हाला फायदे माहीत नाहीत, जोपर्यंत तुम्हाला चमत्कार माहीत नाहीत, तोपर्यंत सकाळी लवकर उठण्याचा तुमच्या आतून तो मोटिव्ह येणार नाही. मित्रांनो, पहिला फायदा, पहिला चमत्कार, तुमची मेंटल आणि आध्यात्मिक स्पिरिच्युअल डेव्हलपमेंट होईल. आता हा स्पिरिच्युअल आध्यात्मिक शब्द बघा. जर तुम्ही तरुण असाल तर तुम्हाला असे वाटेल की हे म्हातारपणात करायचे आहे. हे स्पिरिच्युअल आध्यात्मिक जीवन म्हणजे वृद्धापकाळात करायचे आहे. नो my dear, माणसाचा जन्म झाल्यापासून, जेव्हापासून ही सृष्टी सुरू आहे तेव्हापासून तो स्पिरिच्युअलिटी अध्यात्माशिवाय चालत नाही आहे. Spirituality is everything. अध्यात्म सर्व काही आहे. मित्रांनो, दुर्दैव हे आहे की आपल्याला हे शिकवले जात नाही. शाळांमध्ये ही गोष्टी फारशी शिकवली जात नाही. पण हे this <coughs> is the first or last truth of this universe की आपण आपला स्पिरिटला डेव्हलप, आत्मा विकसित केला पाहिजे. या जन्मात प्रत्येक क्षणात तुम्हाला स्पिरिच्युअल डेव्हलपमेंट, आध्यात्मिक विकास करावा लागेल. आणि ते कसे घडते? सकाळी उठल्यावर तुमच्या मनाचा विकास होईल. तुम्ही तुमच्या कल्पना विकसित कराल. तुमच्या मनाची शक्ती वाढवा. तुम्ही तुमच्या विचारांची ताकद ओळखाल. या निसर्गाची शक्ती ओळखाल.
मित्रांनो, या विश्वाची शक्ती तुम्ही ओळखाल. सकाळी ऊर्जेचा हा प्रवाह, एनर्जीचा फ्लो उच्च दर्जाचा, हाय क्वालिटीचा असतो. अतिशय शुद्ध आहे. तुमचा आध्यात्मिक विकास होईल, तुमची स्मरणशक्ती वाढेल, तुला सर्व काही आठवेल. तुमच्या मनाचे विचार फिल्टर आउट होतील. जसं RO filter घाणेरडा पाण्या फिल्टर करत, त्याचप्रमाणे तुमचं अंतःकरण, तुमची आंतरिक बाजू, मग ती तुमची मेंटल असो वा स्पिरिच्युअल, तुम्ही ते फिल्टर आउट करून घेतात, खराब गोष्टी काढून घेतात आणि तो एक चमत्कार आहे. जेव्हा तुम्ही सकाळी लवकर उठून तुमच्या विचारांवर लक्ष केंद्रित करता तेव्हाच तुम्हाला ते मिळेल. दुसरा चमत्कार जो फक्त आणि फक्त तुमच्या आयुष्यात घडेल जर तुम्ही सकाळी लवकर उठलात. मित्रांनो, तुमच्याकडे असलेली शारीरिक ऊर्जा वेगळ्या पातळीवर जाईल. तुमचे आरोग्य तुमच्यासाठी खूप चांगले राहील. सकाळी लवकर उठल्याने अनेक आजारांपासून मुक्ती मिळते. तुमचे आरोग्य चांगले ठेवावे लागेल. तुम्हाला स्वतःला मजबूत बनवायचे आहे. जर हे शरीर भेटले आहे तर तुम्हाला शरीराची देखील चांगली काळजी घ्यावी लागेल. सकाळी योगासने करा, संध्याकाळी वेळेवर झोपा. सकाळी लवकर उठा, तुमची झोप पूर्ण होईल. झोप पूर्ण झाली म्हणजे तुमची अर्धी तब्येत तिथेच बरी झाली. झोप ही सर्वात महत्त्वाची आहे आणि जर तुम्ही योग्य वेळी झोपेतून उठलात तर तुमचे 90% काम झाले. सकाळीचे 90% काम झाले, कारण सकाळी तुम्हाला त्या सर्व गोष्टी आपोआप मिळतील ज्या तुमच्या आरोग्यासाठी चांगल्या असतील. मित्रांनो, सभोवतालच्या जगात शांतता असेल, चांगली हवा असेल, सकारात्मक वातावरण असेल, जर तुम्ही व्यायाम केला तर त्याचे फायदे दुप्पट तिप्पट होतील. तुमची शारीरिक ऊर्जा वाढेल. जर तुम्ही सकाळी लवकर उठून तुमच्या आरोग्यावर काम केले तरच हा चमत्कार घडेल. चमत्कार क्रमांक 3, जो तुम्ही सकाळी लवकर उठलात तरच तुमच्या आयुष्यात घडेल. जेव्हा तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर उठता. तुमचा तणाव आहे ना, आयुष्यात हजार लफडे असतात, रोज खूप टेन्शन असतं. तुमच्या मनात सकारात्मक विचारांपेक्षा नकारात्मक विचार जास्त असले पाहिजेत आणि त्या नकारात्मक विचारांमुळेच तुमच्या मनात तणाव निर्माण होतो. <clears throat> आणि टेन्शन म्हणजे काय? Which does not exist in real world. Tension म्हणजे ती गोष्ट जे प्रत्यक्षात कुठेच अस्तित्वात नाही आणि ही छोटीशी गोष्ट तुम्हाला समजत नाही. तुम्ही नेहमी टेन्शनमध्ये असता. तुम्ही तुमच्या तणावाचे व्यवस्थापन चांगल्या प्रकारे करू शकाल. तुम्ही प्रेरित राहाल.
कोणत्याही मोटिवेशनल व्हिडिओची गरज भासणार नाही. तुम्हाला हवे असल्यास तुम्हाला माझा प्रेरणादायी व्हिडिओ पाहण्याची गरज नाही. पण सकाळी लवकर उठा भाऊ. जर तुम्ही सकाळी लवकर उठलात, मेहनत केलीत तर तुम्ही देशाचा नाव लौकिक जगामध्ये कराल. एका भारतीयासाठी ते पुरेसे आहे. मित्रांनो, सकाळी लवकर उठायला शिका. हीच प्रेरणा तुम्हाला युनिव्हर्सकडून मिळत आहे. या संपूर्ण विश्वातून, संपूर्ण सृष्टीतून तुम्हाला प्रेरणा मिळत असते. त्या प्रेरणेसमोर जगातील प्रत्येक प्रेरणा अपयशी ठरते, कारण हे जग त्या भगवंताने निर्माण केले आहे. तुमचा आत्मविश्वास वाढेल, तुमची पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट होईल, तुमचे मनोबल वाढेल. मी माझ्या आयुष्यात काहीही करू शकतो, काहीही अवघड नाही माझ्यासाठी, अशक्य काहीच नाही माझ्यासाठी. त्यामुळे जर तुम्हाला तुमच्या आयुष्यात हा चमत्कार हवा असेल तर तुम्हाला सकाळी लवकर उठावे लागेल. आता चमत्कार क्रमांक 4, तुमची एफिशियन्सी, कार्यक्षमता वाढेल. तुमच्या will power, इच्छाशक्ती वाढेल. का वाढेल? कारण तुमच्या आत डिसिप्लिन, शिस्त निर्माण होईल. डिसिप्लिन म्हणजे काय? हे काम करताना मी खंबीर आहे असे जेव्हा तुम्हाला वाटते, पण ते केले पाहिजे का? कारण ते काम करणे आवश्यक आहे. जर तुम्हाला एवढी सेन्स असेल आणि तुम्ही ते काम करून दाखवाल तर that is a called self discipline. जर तुमच्याकडे स्वयंशिस्त असेल तर तुम्ही काम पूर्ण करू शकता. मित्रांनो, तुमची कार्यक्षमता नक्कीच वाढेल आणि जेव्हा तुमची कार्यक्षमता वाढेल त्यामुळे तुमच्या will power, शक्ती आपोआप वाढेल. ते का वाढेल? कारण तुमच्या इच्छेमध्ये इतकी शक्ती आहे की तुम्हाला जे पाहिजे ते तुम्ही पूर्ण कराल, कारण तुमच्याकडे स्वयंशिस्त आहे, तुमच्याकडे दृढ निश्चय आहे. जर तुम्ही सकाळी लवकर उठलात तर तुमची एफिशियन्सी, कार्यक्षमता जास्त वाढेल, कारण तुमचा मेंदू सुपर टाईममध्ये अधिक क्रिएटिव्ह, सर्जनशील असतो. तुमच्या मनात खूप चांगले थॉट्स, विचार आले आहेत. सकाळी लवकर उठल्याने वेळेचा सदुपयोग होतो. तुम्ही वेळ वाया घालवू नका. चमत्कार क्रमांक 5, जे तुमच्या आयुष्यातही घडते, ते जे तुमच्यासोबत सकाळी लवकर उठल्यावरच घडते. मित्रांनो, तुमचे कौटुंबिक संबंध किंवा तुमच्या वैयक्तिक आयुष्यात जे काही संबंध आहेत, तुम्ही ऑफिसमध्ये काम करत असाल किंवा तुमच्या नात्याबद्दल ते बेटर होईल. का? कारण तुमची विचारसरणी डेव्हलप होईल. तुमची मॅच्युरिटी लेवल आहे ना विचारांची, तो डेव्हलप होईल. का? कारण तुमच्या आयुष्यात एक ध्येय असेल, यामुळे तुम्ही सकाळी लवकर उठता. आणि जर एखाद्याच्या आयुष्यात असे घडले तर सकारात्मक व्हायब्स आपोआप येत राहतात.
Positive feelings, positive attitude, thoughts आपोआप येत राहतात. तुमचे नाते अधिक चांगले होईल. तुमचे कंट्रोल, नियंत्रण अधिक चांगले राहील. तुमच्या जीवनाचे ध्येय साध्य करण्यासाठी तुम्हाला खूप मदत मिळेल. मित्रांनो, दृढ निश्चय शक्ती खूप महत्त्वाची आहे. जीवनाचे ध्येय गाठायचे आहे आणि ते तेव्हाच मिळेल जेव्हा तुम्ही रोज सकाळी उठण्याचा संकल्प दाखवाल. ती एक एक मिनिटाची झुंज असते सकाळी लवकर उठण्याची. त्यात तुम्ही जिंकलात तर तुम्ही हजार आयुष्य, हजार वर्ष, हजार जीवनही जिंकू शकता. कारण सकाळी उठणे हे जगातील सर्वात कठीण काम आहे. विशेष म्हणजे आजच्या जीवनात जिथे स्मार्टफोन आहे, सोशल मीडिया आहे, अधिक कठीण आहे. जर तुम्ही या वेळेवर नियंत्रण ठेवले आणि सकाळी लवकर उठले तर याचा अर्थ तुमच्यामध्ये अजूनही ती शक्ती शिल्लक आहे. आणि माझ्यावर विश्वास ठेवा, ही शक्ती प्रत्येक माणसाच्या आत असते, तुम्हाला फक्त ती ओळखावी लागेल. मित्रांनो, हा व्हिडिओला मी समराईज करून सांगतो, असे कोणते 5 चमत्कार आहे जे तुमच्या आयुष्यात होतील जर तुम्ही सकाळी लवकर उठायला सुरुवात केली तर. चमत्कार क्रमांक 1, तुमचा मेंटल और स्पिरिच्युअल डेव्हलपमेंट होईल. चमत्कार क्रमांक 2, तुमचे आरोग्य चांगले राहील आणि तुमची फिजिकल शारीरिक शक्ती वाढेल. चमत्कार क्रमांक 3, तुम्ही तणावाचे योग्य व्यवस्थापन करू शकाल, नेहमी हायली मोटिवेटेड राहणार. चमत्कार क्रमांक 4, तुमची कार्यक्षमता वाढेल, तुमच्या एफिशियन्सीमध्ये वाढ होईल, तुमच्या will power वाढेल. आणि चमत्कार क्रमांक 5, तुमचे नाते अधिक चांगले होईल. ज्याचा आपल्या जीवनावर ताबा असेल तो अधिक चांगला होईल. आणि हे 5 चमत्कार एखाद्याच्या आयुष्यात घडले तर भाऊ, तो सुपर हिरोपेक्षा कमी नाही, तो शक्तिमानापेक्षा कमी नाही, तो स्पायडरमॅनापेक्षा कमी नाही, तो खरे आयुष्यातील हिरो आहे. आणि हिरो बनण्यासाठी तुम्हाला सकाळी लवकर उठावे लागेल, सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठावे लागेल. तुम्ही ज्या भारतीय व्यक्तीला यशस्वी पाहू इच्छिता त्यांच्यासोबत हा व्हिडिओ दररोज शेअर करा, ज्यांच्यासाठी तुम्ही शुभचिंतक आहात. स्वतःची काळजी घ्या, कठोर परिश्रम करत राहा आणि मेहनतीच्या जोरावर देशाचे, तुमचेच नाही तर जगात देशाचं नाव करा. जय हिंद, वंदे मातरम. हॅलो मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल.